Hello everyone, welcome back to another new vlog. सकाळची सुरुवात झाली आणि दुपारची पण सुरुवात झाली, कारण आता विहान जेवायला बसलाय, सिया पण आली आता, म्हणजे सियाला जाऊन घेऊन आले मी. आणि आता सिया आणि विहान दोघं एकत्र जेवतेत. हम्म? कशा खाते हे? अशा खातात काय? खाली ठेव.
मम्मा, विहानची बनियान आणि माझी टॉप.
टॉप. तर विहान आणि सियाचे कपडे मॅच झालेत, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा, सियाचा टॉप आणि सियाचा पिस्ता कलरची पॅन्ट नवीन आणली तिला ती, आणि विहानची पण व्हाईट बनियान पिस्ता कलरची पॅन्ट, दोघांचं मॅचिंग मॅचिंग झालं आज.
पिस्ता कलर. या जेवायला.
जुडवा बच्चे है मेरे, जुडवा बच्चे,
जुडवा बच्चे मीन्स
ट्विन्स.
हा, या जेवायला.
या जेवायला जेवा. झालं सियाचं झालं, दीदी चल तुझं अजून झालं नाही, खा फटाफट, खाली सांड नको.
बस बस इथे, बस बस बस. अभ्यास पण आहे. दोन मिनिटं मम्मा काम करते म्हणून खेळ. विहान झोपायला गेलं की विहान विहान झोपायला गेलं की मी आता बघू इथं मी खेळतीये. विहान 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 काय कर काय कर. थांब थांब पाणी पाणी पाहिजे. थांब तिथंच थांब
गुड आफ्टरनून नाही, गुड इव्हनिंग गाईज. तर आज झाडांना पाणी पण मारलं नाही मी बघा, हे बघा पाणी पण भरलं नाही आणि वर येऊस तर पाणी गेलं. आणि तुम्हाला काहीतरी सरप्राईज आहे दाखवते. सिया घेऊन आले मी, चार वाजले त्या. हे बघा किती चांदण्या फुलल्यात बघा दिवसाचं. मोगरा फुलला,
थांब थांब, मी काउंट करते. One two three four five थांब.
मोगरा फुलला. हा थांब की, किती मस्त दिसू राहिले पण सिया, फुलाचं कलर किती छान आहे. हा हा
One two three four five six seven eight nine ten. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fourteen.
अजून एकदा, अजून एकदा
कळ्या नाही मोजत, कळ्या नाही मोजत मी फुलं मोजत.
खाली बस की. हां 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 असं नाही, धक्का लावायचं नसते.
One
फुलं म्हणजे जीव आहेत माझे, तुमच्यासारखंच आहे ग.
one two three four five
तुम्ही कसं जीव आहे तसं. त्या साईडला जायचं, त्या साईडला, उलटं नाही, असं करायचं असतं सिया.
seven.
हे बघ, एक दोन तीन असं कर शिध्यात. हां जा तिकडं.
One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen.
किती आहेत? फोर्टीन म्हणजे किती?
मला माहित नाही.
चौदा.
चौदा.
बघा आज एकाच दिवशी चौदा फुलं लागलेत बघा. हे बघा किती छान दिसते बघा. तर मला अशी ना वेगवेगळ्या कलरची हे रोपं आणायचे अजून.
आता गुलाबची लावायची असली गुलाब.
गुलाबी आहेत तिथं, गुलाबी आहे, मोठा आहे जरा आकारमध्ये बघा. त्या तिथं कोपऱ्याला बरोबर तिथं, हा तिथं, हां काल लागलं होतं.
आणि मला आता ह्यातली ना हां पिवळा आणायचा आणि अशी वेगवेगळी लव्हेंडर कलर, अशी म्हणजे व्हाईट व्हाईट पिवळी, अशी वेगवेगळी एकदम कलर अशी म्हणजे दिसली पाहिजे ना सगळ्या टेरेसवर एकदम छान दिसलं पाहिजे, अशी सगळे आणायचे आहेत.
आता पिवळं आणायचं, पिवळं. लाल आहे गाईज, लाल लाल झाड ह्याला लागते, लाल फुल, लाल फुल ह्याला लागते.
किती हां लाल झाड नाही का, लाल फुल, हां त्याला लाल फुल लागते, तुम्ही बघितलेच आपल्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. आणि काल दोन लागले ते गुढीपाडव्या दिवशी, अजून बघा कळी आहे, हे बघा इथे एक आहे कळी आणि ही एक आहे.
One one two three
अजून दोन उमलायचे ते सिया, तीन उमलायचे आहेत, इथे एक छोटे आल्या.
four चार
हां सतरा सतरा लागणार, सगळ्या मिळून सतरा लागणार का.
ए
आज चौदा आहे त्या, अजून तीन कळ्या आहेत त्या.
फोर मग फाय मग सिक्स मग सेवन मग एट एट
हां आणि इथं हे बघा गुलाबी, हे जरा फेंट आहे आणि मोठा आहे, पण त्यातलं छान दिसतंय.
एटीन.
हे जरा पातळ कळीचं आहे पाकळ्यांचं, पण ती छान दिसतंय.
हे पातळच
आणि हे बघा, ही बघा किती छान लागलं इथं पण. हे बघा ह्यात पण अबोली पिवळा कलर आहे. हे बघा, हे बघा पिवळा, अबोली, गुलाबी.
गुलाब.
आणि गुलाबच्या ह्याला बघ कळ्या किती छान लागल्या त्या सिया. हे बघ की पाऊस पडल्यावर कलर किती मस्त आणि आला फुलांना, छान कलर आला. कळ्या जरा बारक्या राहिल्यात पण कलर छान आलाय, मस्त आलाय. चला मग विहान उठायच्या आधी जाऊया खाली. खास तुम्हाला ही फुलं दाखवायला आलती, म्हणलं चला किती फुलं लागल्यात बघूया आज. आणि तांदळाची भाजी पण आल्या, पण आता उद्या सकाळी काढणार. गहू काढून ठेवले, आता गहू चाळून थोडं थोडं ड्रममध्ये भरून ठेवायचं, म्हणजे मग काय होतं मुंग्या होत नाही ते एकाच जागेला राहिलं तर. तर आज मला इतकं म्हणजे खुशी वाटली ना, इतकं काल कळ्या बघूनच मला लई एकदम मन खुश प्रसन्न झालं आणि खुश झालं.
मला तर लय मन खुश झाले, माझं मन
हां वातावरण असं मला फुलं दिसली ना झाडाला तर एकदम छान, दुनियात सगळ्या अशी फुलंच असावती असं वाटतं मला.
वाट
चारी बाजूला मला फुलंच दिसलेले आवडतात. आणि झाडं आणि फुलं सगळ्यात जीव का प्राण आहेत, है ना मला. आपल्याला झाडं आवडतात ना लय. सिया विहान पण लय मदत करतात आता पाणी घालायला, है ना. तसं आता अननस पण लागेल थोड्या दिवसानं. अननस हे काय तिसरं पान छोटंसं यायला लागले बघा आत, एकदम छोटंसं पान आले.
कुठे कुठे?
हे काय खाली काटा असते ते लागतं हाताला, कापतंय, हळू बघायचं. हे बघ छोटं पान है ना.
हं. अजून एक मला ह्यात कलर दिसला,
तर चला काय आता गहू चाळायचा आहे मला, चाळून ठेवती आणि नंतर आणि कुठं आहेत ग, हां अबोले आहे.
मला ह्यात अजून एक कलर दिसला
आता ह्या गुलाबला पण पानं बघा आता कळ्या येत्याल्या, हे सगळे पानं झडून चालल्यात. चैत्र पालवी आता निघणार सगळी जुनी आणि नवीन येणार. तिकडं पण आहे सगळं, पण हे वेगळं दिसलं म्हणून आज म्हणलं आधी काम करायच्या आधी जाऊन येऊया आधी, आणि नंतर आणि अंधार झाला की हे राहून जाणार तुम्हाला दाखवायचं फुलं.
आणि हे पाकडून जाणार.
मला लयच हे आवडलं, असं वाटायला लागलं ह्याला सोडून जायलाच नको गुलदस्त्याला, आपल्या फुलाच्या गुच्छाला. हां <laughs> ते छान वाटतंय है ना.
इथे पण ला- इथे पण इथं पण जिथे जिथे जागा सोडले ना तिथे लागले असली
हां सगळा नाही तरी हिरवा आणि पिवळ व्हाईटमध्ये मध्ये पिवळा आहे का नाही फुलात, ती किती भारी वाटते.
ते मला आवडतं. तर आता हे असं आपण जातो आणि ते पाय पुसायला का ठेवलंय, कारण की कधी कधी आपण असं येतो आणि असं तर असं पाय पुसून जायचं. पण इथे बघा ना किती छान रांगोळी काढली होती, पण इथली मुजली आहे, कारण की आम्ही दुर दुर्गा म्हणजे गुढीपाडव्याला काढली होती, त्यामुळं आता काल काढली होती. आणि ही आणि ही मु मुजली पण नाही, थोडी ती मुजली थोडी, पण ही नाही मुजली. तर मी तर मी आता देवारापाशी छोटीशी रांगोळी काढली आहे, ती पण हाताने नाही कशाने सांगते, चला दाखवते. चला Vihaan तर झोपलेला आहे. तर हा तर आपल्या रेग्युलर बघा, तुम्ही असे हाताने केला असेल ते नाही, बॉटल पण नाही, बॉटल आणली पण बॉटलनी नाही यूज केला आणखी नाही आहे. जी हे आपलं हे आहे ना, सॉरी हे आहे ना, त्यांनी यूज केले पिंक पिंक यांनी यूज केले. तर कशी वाटली रांगोळी माझी तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला आता मी खेळते, मला झोपेची काही इच्छा नव्हती आज. मी गेलतो तेव्हा चिंचणीला, चिंचणीचा प्रसादचं फुल. चला बाय, आता नंतर संध्याकाळी भेटू.